सध्या महाराष्ट्रात ज्वलंत विषय असणाऱ्या मराठा आरक्षणावर राज्यभर रास्ता रोको आंदोलन छेडण्यात आलं होतं. त्या पार्श्वभूमीवर कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली नदीकिनारी येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. यावेळी माजी आमदार आणि बिद्री सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन KP Patil उपस्थित होते. वर्षानुवर्ष सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती बिकट असणाऱ्या मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं, राज्यकर्त्यांनी यामध्ये तातडीनं लक्ष घालून अंमलबजावणी करावी अशी मागणी KP Patil यांनी केली. राज्य सरकारनं मराठा समाजाला 10% आरक्षण जाहीर केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी सगळे सोयरे आणि मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षणाची मागणी केली आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी समाजाला रास्ता रोको आंदोलन करावं, पण 12वी परीक्षा सुरू असल्यानं विद्यार्थ्यांना कोणताही त्रास होऊ नये याची काळजी घेण्याची सूचना देखील केली आहे. तत्पूर्वी आज कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली येथील नदी किनारा येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आणि घोषणाबाजी करण्यात आली. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.